श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना जवळ येतो आहे आणि आज मी जी पूजा सांगते आहे ती स्वामी भक्त शिवभक्तांसाठी आहे. आपल्या जीवनात खूप अडचणी असतात, त्या अडचणींवर किंवा एखादी इच्छा पूर्ती व्हायची असते तर मनात नेहमी येतं की ही इच्छा कशाने पूर्ण होईल. तर आज मी जी पूजा सांगते आहे तुमची मनातली इच्छा पूर्ण होईल. तुमच्या कामांमध्ये काही अडचणी असतील त्या अडचणी त्वरित दूर होतील आणि ही पूजा महादेवाची आहे. तर अशा पण मी लेख लिहिले आहे, त्या लेखामध्ये लिहिलं आहे की कोणत्याही अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून ते 16 दिवस, 16 दिवस म्हणजे प्रतिपदेपासून 16 दिवस पहाटे उठून महादेवाची पूजा करायची. तर लेख आजकाल लोकांचं कसं आहे की लेख वाचायला जरा लोकांना आवडत नाही, परंतु व्हिडिओ बघतात, म्हणून व्हिडिओद्वारे मी ही सेवा देत आहे. तर शांत चित्ताने ही सेवा ऐका आणि आपणही त्या पद्धतीत आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत करा. तर श्रावणाचा पहिला दिवस म्हणजे अमावस्येचा जो दुसरा दिवस आहे तो श्रावण महिन्याचा पहिला दिवस सोमवारी आहे. सोमवारी 5 ऑगस्ट रोजी सोमवार आहे श्रावणातला पहिला. तर त्या दिवशी पहाटे आणि ही पूजा 16 दिवस करायची आहे. तर 16 दिवस पहाटे जी वेळ आहे आपली, म्हणजे जर तुम्ही 4ला उठला तर रोज 4लाच उठा आणि 5 वाजेपासून महादेवाची पूजा करून महादेवाच्या पूजेला पांढरं गंध, बेल, कापूर आणि त्याच्यानंतर साखर, दूध हे पांढरे पदार्थ पूजेमध्ये घेऊन महादेवाला स्वच्छ आंघोळ घाला. दुधाने, पाण्याने, पुन्हा पाण्याने आंघोळ घालून आणि पुसून घेऊन पांढऱ्या गंधाने महादेवाला छान गंध लावा, पांढरा त्रिपुंड आणि त्याच्या जी शाळुंका असते त्याच्यावर टिपके टिपके ठेवून पांढरं फूल वाहा, बेल वाहा आणि 125 वात मिळते, ती 125 वात लावून एका बाजूला निरंजन, एका बाजूला वात आणि उदबत्ती लावून उदबत्त्यांच्या घमघमाटामध्ये पूजा पूर्णत्व करून आणि मग तुम्ही 1 तास म्हणजे 5 ते 6, 5 वाजता तुमची पूजा पूर्ण होईल आणि 6 वाजेपर्यंत सकाळी तुम्ही ओम नमः शिवाय हा जप करा. तर ह्या पूजेचं आणि ह्या जपाचं 16 दिवस तुम्हाला पालन करायचं आहे. ही पूजा तुम्ही करून बघा, जीवनात तुम्हाला काय अनुभव येतो आणि जरूर चांगला अनुभव येईलच. श्री स्वामी समर्थ.